बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रामध्ये आर्थिक परिस्थिती फार काही चांगली नसते असं बोललं जाते, त्यामुळे काही लोकोपयोगी योजना बंद करण्याचा घाटही घातला जातोय. तर दुसरीकडे मात्र मंत्रिमंडळातील कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांचे शासकीय निवासस्थान आणि दालनांसाठी त्याच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा चुराडा केला जातोय. मंत्रालय परिसरामध्ये असणाऱ्या शासकीय बंगले, फ्लॅट यांचं मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण सुरू आहे. तर दुसरीकडे मंत्रालयात मंत्रालयानं दालन जे केलेलं आहे त्याचं देखील सुशोभीकरण सुरू आहे. जवळपास सर्वच कॅबिनेट मंत्र्यांनी सुशोभीकरण करण्यासाठी आग्रही भूमिका घेतली आहे अशी ही माहिती समोर येते. त्यामुळे याचवरती कोट्यवधींचा खर्च येतोय आणि वारेमाप असा पैसा केवळ सुशोभीकरणासाठी वाया घालवला जातोय. एकीकडे खडखडाट आहे राज्याच्या तिजोरीमध्ये, हे आपण गेल्या अनेक वर्षांपासून ऐकतोय आणि त्यातच आता हा नवीन खर्च. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, काय हा नेमका प्रकार? निविदा न काढताच कामं सुरू आहेत कोट्यवधींची.
प्रज्ञा, महाराष्ट्रामध्ये एका बाजूला लाडकी बहीण योजनेनंतर फार मोठे आर्थिक भार आणि शिस्त कोलमडल्याचा मुद्दा समोर आणला जातोय. दुसरीकडे अन्नधान्य पुरवठा विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या आनंदाचा शिधा असेल, शिवभोजन योजना असतील, अशा योजना बंद करण्याची हालचाली सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये असं म्हटलं जातं की एका बाजूला कुठे ना कुठेतरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर खरंच राज्य शासनावर आर्थिक भार आहे, तर दुसरीकडे नवीन नवनियुक्त जे मंत्री आहेत त्यांनी त्यांची स्वतःला मिळालेले शासकीय बंगले असतील किंवा मंत्रालयातले दालना असतील याच्यावर भले मोठे खर्च सुरू केले आहेत. जवळपास तेरा ते चौदा कोटी रुपयाचं किमान खर्च होईल असं सांगितलं जातं. त्याच्यामध्ये शासकीय निवासस्थानातले सुशोभीकरण आहे, दुसरीकडे दालनामध्ये सुद्धा रंगरंगोटी असतील, सुशोभीकरण असेल, नवीन फर्निचर असतील, अशा गोष्टी आहेत. विशेष म्हणजे अनेक मंत्र्यांनी स्वतःचे बंगले नवीन मिळताच त्याच्यावर वारेमाप खर्च सुरू आहे आणि हा सगळा खर्च पीडब्ल्यूडी विभागाच्या अंतर्गत केला जातोय, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत असताना भले अनेक ठिकाणी टेंडर सुद्धा काढले नाहीत अशी माहिती समोर येते. विशेष म्हणजे शासनाचा नियम आहे की जर दहा लाखाच्या वर कोणतीही गोष्ट काम करायचं असेल तर ती टेंडर स्वरूपात काढली जाते, पण अशा स्वरूपाचे टेंडर सुद्धा काढले गेले नाही आहेत अशी माहिती समोर येते. विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात कबुली एनडीटीव्ही समोर दिली आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत आहेत, पण त्यासाठी विशेष तजवीज आर्थिक निधीची केली गेली आहे. मग मुद्दा उपस्थित राहतो की जे लोक उपयोगी जनसामान्यांसाठी ज्या योजना आहेत अशा ठिकाणी तुम्हाला निधी मिळत नाही या, पण शासनाच्या दरबारी असणारे जे मंत्री आहेत त्यांना स्वतःसाठी बंगल्यावर आणि त्यांच्या दालनावर जे भले मोठे करोडो रुपयाचे खर्च सुरू आहेत ते कुणासाठी सुरू आहेत? एका बाजूला आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न वारंवार राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करू पाहतायत, तर दुसरीकडे मात्र मंत्र्यांच्याच नावाखाली अनेक ठिकाणी शासकीय निवासस्थानावर आणि दालनावर करोड रुपयांचा खर्च सुरू आहे, जो महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय आश्चर्यकारक आहे की इतके मोठे पैसे खर्च केले जात आहेत, तेही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. मुळात जनतेचे कामं होणं त्या दालनामध्ये येऊन किंवा स्वतःच्या शासकीय निवासस्थानामध्ये साधं सोपं सिंपल राहणं हे मोदींचं काही दिवसांपूर्वीचं जे मार्गदर्शन होतं ते नेमकं गेलं कुठे, असेही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रज्ञा.
नक्कीच हे दुर्दैवी म्हणावं लागणार आहे, कारण एकीकडे मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रातलं जे विधानमंडळ आहे ते सुद्धा सुशोभित करण्यात आलेलं आहे आणि दुसरीकडे तरी सुद्धा दालनांसाठी होणारा हा खर्च अत्यंत दुर्दैवी म्हणावा लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.